इयत्ता सहावी, प्रकरण नंबर तिसरे, प्रकरणाचं नाव आहे
विषय मराठी, डॉक्टर कलाम यांचे बालपण.
डॉक्टर कलाम यांचे बालपण. या प्रकरणाच्या खाली पान नंबर नऊ व पान नंबर दहावर जो स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायाची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
चार ते पाच वाक्यात उत्तरे लिहा.
चार ते पाच वाक्यात उत्तरे लिहिण्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत असत?
तर या प्रश्नाचे उत्तर आहे, काही जण स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल समजण्यासाठी वर्तमानपत्र वाचत, काही जण भविष्य जाणून घेण्यासाठी वर्तमानपत्र वाचत. जिज्ञासूंना हिटलर, महात्मा गांधी, बॅरिस्टर जिना यांच्या जीवनाबद्दल माहिती हवी असायची म्हणून ते वर्तमानपत्र वाचत. काहींना बाजारपेठेतील सोन्या चांदीचे भाव समजण्यात उत्सुकता होती म्हणून ते वर्तमानपत्र वाचत. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी कशी मिळाली?
तर या प्रश्नाचे उत्तर थोडेसे मोठे आहे, परंतु आपल्याला ते उत्तर द्यावंच लागेल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे, शमसुद्दीन हा रामेश्वरममधला वृत्तपत्रांचा वितरक होता. पूर्वी पंबन गावाहून वृत्तपत्रांचे गठ्ठे रामेश्वरममध्ये येत. मग नंतर काय झालं? नंतर युद्धामुळे पंबनहून येणारी रेल्वेगाडी रामेश्वरमला थांबत नसे, तेव्हा चालत्या रेल्वेगाडीतून वर्तमानपत्रांचे गठ्ठे रामेश्वरम ते धनुषकोडी दरम्यान खाली फेकले जात. ते गठ्ठे गोळा करण्यासाठी शमसुद्दीनला कोणीतरी मदतनीस हवा होता. शमसुद्दीन म्हणजे वृत्तपत्रांचा वितरक. त्याने लेखकाला या कामात मदतनीस म्हणून घेतले. अशा प्रकारे लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी मिळाली.
यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले?
तर या प्रश्नाचे उत्तर आहे, वडील म्हणाले की तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सीगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात व नवे प्रदेश शोधतात, तसे या मातीचा व इथल्या आठवणींचा मोह तुला सोडावा लागेल. सीगल पक्षासारखा तुझ्या इच्छा जेथे पूर्ण होतील तेथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही, आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाही. अशा पद्धतीने डॉक्टर कलाम यांना शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडिलांनी समजावून सांगितले. याच नंतर याखाली आपल्याला ई दिलेला आहे.
रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता?
तर या प्रश्नाचे उत्तर आहे, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा रामनाथपुरमला नव्हता. त्यातूनच लेखकाला घरची ओढ अस्वस्थ करायची. आईच्या हातच्या गोडपोळ्यांची ओढ लेखकाला मोलाची वाटत असे. या सर्व कारणांमुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता. यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
तुमच्या शब्दात उत्तरे लिहा.
त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
तुम्हाला आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी, शिक्षक यांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळते?
तर तुमच्या शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे, तुमच्या मनाने उत्तर लिहायचं आहे. तर या ठिकाणचं उत्तर मी नमुना उत्तर देतो, यापेक्षा तुम्ही वेगळं उत्तर तुमच्या शब्दामध्ये मांडू शकता. तर या प्रश्नाचे उत्तर आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा,
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा.
म्हणजे पुढच्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. आम्हाला आईकडून,
माया, ममता व सुसंस्कार मिळतात.
मग वडिलांकडून,
धैर्य व कष्ट,
बहिणीकडून,
प्रेम व माया,
भावाकडून
प्रेम व सहकार्य,
आणि शेजारी
शेजारधर्म व मदत करण्याची वृत्ती,
आणि शिक्षकांकडून काय शिकायला मिळते?
ज्ञानदान, प्रेमळपणा व शिस्त.
यानंतर याच खाली आ दिलेला आहे.
तुम्ही कोणकोणती वर्तमानपत्रे वाचता?
वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो?
तो भाग का आवडतो?
म्हणजे आपल्याला तीन प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे. तीन प्रश्नांची उत्तरं आपल्याला आपल्या मनाने सांगायची आहे. आता वर्तमानपत्र तर सर्वांना एकच वाचायला आवडत नसेल, तर प्रत्येकाचं उत्तर या ठिकाणी वेगळं असणार आहे. तर या ठिकाणी नमुना उत्तर आहे. आता आमच्याकडे सकाळ हे वर्तमानपत्र येत असते, ते आम्ही वाचतो. म्हणजे आम्हाला कोणतं वर्तमानपत्र आवडते तर सकाळ. मग त्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे, वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तर त्यातला शेवटच्या पानावरील खेळ आणि क्रीडा हा भाग मला वाचायला अधिक आवडतो. मग सगळ्यात शेवटी आपल्याला विचारलेला आहे तो भाग का आवडतो, तर त्याचं कारण सांगायचं आहे. तर काय कारण आहे शेवटच्या पानावरील खेळ आणि क्रीडा हा भाग आवडतो? तर याचं कारण आहे मला खेळाची आवड आहे आणि कुणी कोणत्या स्पर्धेत कसे प्रावीण्य मिळवले हे जाणून घेण्याची मला फार उत्सुकता असते, म्हणून मला शेवटचा हा जो भाग आहे खेळ आणि क्रीडा हा आवडतो. यानंतर आपल्याला ई दिलेला आहे.
आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तुम्हाला तिची आठवण येते?
तर या प्रश्नाचे नमुना उत्तर आहे, आई परगावी गेल्यावर जेवणाच्या वेळी तिची आठवण येते. मला जेव्हा चॉकलेट हवे असते त्यावेळी मला आईची हमखास आठवण येते. माझे मित्र घरी येतात तेव्हा तेही आठवण काढत असतात, कारण तिने माझ्यात आणि त्यांच्यात कोणताही भेदभाव केलेला नाही. अशा प्रसंगी मला आईची आठवण येते. यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
तुमच्या आई-वडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल?
म्हणजे बघा, तुम्ही तर ठरवलं असेल की मला मोठेपणी काय व्हायचं आहे. तुमच्या आईवडिलांनी पण ठरवलं असेल की तुम्ही मोठेपणी काय व्हायचं आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही या ठिकाणी सांगायचं आहे. आता या ठिकाणी मी नमुना उत्तर देतो की माझ्या आईवडिलांना मी मोठेपणी डॉक्टर व्हावे असे वाटतं.
प्रथमतः मग त्यासाठी ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? तर प्रथमतः बारावीत खूप गुण मिळवावे लागतात. मी सतत मनपूर्वक अभ्यास करून गुणवत्ता यादीत येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे प्री मेडिकल परीक्षा द्यावी लागते. या परीक्षेत उत्तीर्ण होण्याकरिता भरपूर वाचन करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रयत्न तुम्हाला करायचे आहे. यानंतर याच खाली दिलेला आहे खेळू या शब्दांशी. खेळू या शब्दांशी मध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
खालील शब्दांत लपलेले शब्द शोधा.
तर या शब्दांमध्ये अजून काही भरपूर शब्द लपलेले आहे, ते तुम्हाला शोधायचे आहे. तर आता उदाहरणार्थ पहिला शब्द आहे परगावी. परगावी या शब्दामध्ये लपलेला शब्द कोणता? हे बघा पर, परत रवा, रवानगी, वानगी, वार, नर, नवा हे सगळे शब्द या शब्दामध्ये लपलेले आहे. मग हजारभर या शब्दामध्ये कोणते शब्द लपलेले आहे? तर यामध्ये लपलेले आहे हर, हजार, भर, रजा, भजा, यापासून भजा. त्यानंतर पुढे ई दिलेला आहे एकजिनसी. एकजिनसी या शब्दामध्ये एक, जिन्सी आणि जिन अशा पद्धतीने शब्द लपलेले आहे. आणि जडणघडण या शब्दामध्ये जड, जडण, जण, घडण, घड आणि घन अशा पद्धतीने शब्द या शब्दात लपलेले आहे. बना गणिता सुपरफास्ट तुमच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलो आहे वैदिक गणिताचा कोर्स. या कोर्समध्ये सोप्या पद्धतीने गुणाकार, भागाकार, वजाबाकी, पाढे तयार करणे, दिनांकावरून वार सांगणे असे आणि बरेच काही घेऊन आलो आहे फक्त नव्याण्णव रुपयात. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून ॲप डाउनलोड करा, ऑनलाईन पेमेंट करा आणि शिका सुपरफास्ट मॅथ. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा.
आता तुमच्या मनाने वाक्य तयार करायचं आहे, ही शब्द त्यामध्ये आले पाहिजे. तर या ठिकाणचे माझे उत्तर नमुना उत्तर असेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगवेगळी उत्तरं या ठिकाणी वेगवेगळे नमुना वाक्य तुम्ही लिहू शकता. तर याचं उत्तर आहे वितरक. मग वितरकपासून काय श काय वाक्य तयार होईल की महादेव हा पुस्तकांचा वितरक आहे.
गिराईक हा शब्द वापरून महादूच्या दुकानात खूप गिराईके येतात. वर्तमानपत्र हा शब्द वापरून दररोज वर्तमानपत्र वाचून माहिती मिळवावी. एक खांबी तंबू, तर यापासून वाक्य तयार करता येईल. सदाशिव सदाशिवचा धंदा म्हणजे एक खांबी तंबू आहे. यानंतर ई दिलेला आहे.
एक खांबी तंबू म्हणजे सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असणे. तसे खालील शब्दांचे अर्थ घरातील मोठ्या व्यक्तींकडून माहीत करून घ्या. त्यांचा वाक्यात उपयोग करा.
बघा, मग करता धरता म्हणजे काय, तर करता धरता म्हणजे घरातील एकमेव कमावता व्यक्ती. मग याचा वाक्यात उपयोग करायचा आहे तर याचा वाक्यात उपयोग करता येईल. दहा माणसाच्या कुटुंबात महिपतराव हा एकच करता धरता आधार आहे, म्हणजे एकच कमावता व्यक्ती. खुशाल चेंडू, खुशाल चेंडू म्हणजे चैनी माणूस. मग वाक्यात कसा उपयोग करता येईल? रमेश काही काम करीत नाही, नुसता खुशाल चेंडू आहे. लिंबू टिंबू, लिंबू टिंबू म्हणजे अगदी किरकोळ सामान्य माणूस. व्हॉलीबॉलच्या संघामध्ये संदेश अगदीच लिंबू टिंबू आहे. आणि व्यवस्थापक, व्यवस्थापक म्हणजे व्यवस्था पाहणारा. मग काय वाक्य तयार होईल? आमच्या हॉटेलचे व्यवस्थापक फार कर्तव्यदक्ष आहेत. तुम्ही तुमच्या मनाने वेगळी पण वाक्य या ठिकाणी लिहू शकता. यानंतर याच खाली आपल्याला ई दिलेला आहे. पान नंबर नऊ वर सगळ्यात शेवटी ई दिलेला आहे.
खालील शब्द असेच लिहा.
म्हणजे जसे दिलेले आहेत तसेच शब्द तुम्हाला हे लिहायचे आहे. यानंतर पुढच्या पानावर शोध घेऊया. शोध घेऊयामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
आंतरजालाच्या साहाय्याने doctor A P J Abdul Kalam यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवून लिहा.
आंतरजालाच्या साहाय्याने म्हणजे इंटरनेटच्या साहाय्याने. तुम्ही गुगलवर शोधता ना, तुम्हाला तसं शोधायचं आहे. आंतरजाल म्हणजे इंटरनेटवर. तर मग डॉक्टर अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव, आईवडिलांचे नाव, त्यांची जन्मतारीख, जन्मगाव, शिक्षण, भूषवलेली पदे आणि लिहिलेली पुस्तके ही सगळी माहिती तुम्हाला नेटवरून शोधायची आहे. एकदम सोपं आहे. तुम्ही गुगलवर जाऊन त्यांचं नाव लिहून ही सगळी माहिती, मग doctor A A P J Abdul Kalam यांचे पूर्ण नाव काय असं टाकलं तर तुम्हाला नाव पण मिळेल, त्यांच्या आईवडिलांचं नाव मिळेल, जन्मतारीख मिळेल. तुम्हाला ते सर्च करावं लागेल. या ठिकाणी मी उत्तर देत आहे. उत्तर आता याचं एवढ्या प्रश्नांची उत्तरे म्हटल्यावर तर ते मोठं आहे, तर तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
तुम्हाला माहीत असणाऱ्या वेगवेगळ्या भाषांतील वर्तमानपत्रांच्या नावांची यादी करा.
मग आता अशी कोणकोणती वर्तमानपत्र आहे वेगवेगळ्या भाषामधले तुम्हाला जे माहिती आहे तर त्यांची नावे तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. आपल्याला बऱ्याच वेळेस मराठीमधलेच वर्तमानपत्र माहीत असतात, परंतु वेगवेगळ्या भाषेमध्ये इंग्रजीमध्ये कोणतं आहे, हिंदीमध्ये कोणतं आहे, तर ते जर माहीत असेल तर ती नावे तुम्ही या ठिकाणी लिहायची आहे. तर याचं उत्तर आहे मराठी. तर मराठीमधील वृत्तपत्र आहे महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, तरुण भारत, लोकमत. तर हिंदीमध्ये आहे नवभारत, दैनिक भास्कर, लोकमत समाचार. आणि इंग्रजीमधले आहे Times of India, Bombay Chronicle आणि द हितवाद. तुम्हाला यापेक्षा वेगळे जर वर्तमानपत्र माहीत असतील तर तुम्ही त्यांची नावं या यादीमध्ये लिहू शकता, अजून ॲड करू शकता. यानंतर आपल्याला पुढे दिलेलं आहे काही सामान्य नामे, विशेष नामे व भाववाचक नामे दिलेले आहे. या सर्व या सगळ्यामध्ये सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नामे आहेत. तर खालील तक्त्यात त्यांचे वर्गीकरण करा. मग आपल्याला ती वेगवेगळी करायची आहे. तर यापैकी सामान्य नामे कोणती आहेत? तर सामान्य नामे आहेत
मुलगी,
कडधान्य, शिखर, आडनाव ही सामान्य नामे आहेत.
पर्वत, फूल,
तर विशेष नामे कोणती आहेत?
सविता, देशमुख, कळसुबाई, हिमालय, जास्वंद, मटकी.
आणि भाववाचक नामे
माणुसकी, चांगुलपणा, वात्सल्य, नवलाई, नम्रता.
खालील चित्रांच्या समोर सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम लिहा.
जसं या पद्धतीने लिहिलं आहे त्याच पद्धतीने सामान्य नाम आहे फूल, तर विशेष नाम आहे गुलाब आणि भाववाचक नाम आहे सौंदर्य. त्याच पद्धतीने यांचं सामान्य नाम आपल्याला लिहायचं आहे. सामान्य नाम काय होईल?
लाडू,
मग विशेष नाम
बेसन लाडू,
आणि भाववाचक नाम सांगता येईल आपल्याला.
गोडी,
आता कुत्रा तर सामान्य नाम होईल, मग त्याला ठेवलेलं नाव म्हणजे विशेष नाम, तर ते नाव होईल आणि भाववाचक नाम.
कुत्रा, मोती, इमानीपणा.
पुढे
खाली दिलेल्या वाक्यांतील अधोरेखित नामांचे प्रकार ओळखा.
पान नंबर दहावर सगळ्यात शेवटी आपल्याला दिलेला आहे खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामांचे प्रकार. ज्यांना अंडरलाईन केलेले आहे तर त्या अधोरेखित नामांचे प्रकार तुम्हाला ओळखायचे आहे. तर मनाली, मनाली हे
विशेष नाम, विशेष नाम, सामान्य नाम,
मुंबई आणि गावी विशेष नाम, विशेष नाम आणि सामान्य नाम. तर पुढे आहे मुलांच्या
सामान्य नाम,
हलगर्जीपणा,
भाववाचक नाम,
इस्त्री
सामान्य नाम,
आणि वायर.
सामान्य नाम,
पुढे आहे सुधीर,
विशेष नाम, विशेष नाम,
पुरणपोळी, ताजमहल आणि सौंदर्य.
विशेष नाम, भाववाचक नाम. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा.
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take Care.
Take care.